कुठं फिरतो कुठं फिरतो. तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर काल फायनली रात्री आपलं सोलरचं मटेरियल सुद्धा आलंय. आता याची ना आपण डायरेक्ट आता फुल व्हिडिओ काढणार आहे, म्हणजे डायरेक्ट फिटिंग करून तुम्हाला डायरेक्ट पाणी जेव्हा येतं ना तर तेच दाखवणार मी. डायरेक्ट इतकी मोठी व्हिडिओ काढणार आहे, जिथून आणलं तेव्हापासून ते डायरेक्ट पाणी निघतंय तेव्हापासून. त्यावर तुम्ही त्या व्हिडिओला आहे ना भरभरून प्रेम द्या, तर आपले रेग्युलर ब्लॉग येतच जाते, त्यात काही विषय नाही आहे. प्लेटा पण आता मी घरात ठेवले, तिथं इथं फ्लॅट आहेत. नवीन पिल्लं निघले का नाही काही? अगं बाबा, इथं तर बार गँग पडली सगळी. अरे बाबा बाबा, चला रे तुम्ही आता नवीन काही तर फक्त याच्यात इंतजार आहे, याच्यात कधी टुचा पडतात कधी निघत आहेत. बाबू काही याच्यात हे झालंय रे. मी आहे ना कोंबड्याला टाकीत असतो कॅल्शियम वाढण्यासाठी, त्याच्यात कोंबडे बी थोडं थोडंच खातात. दरा द्या टाकून, सोडला नाही कोंबड्या अजून, मग जाऊ द्या, मग फेकून देतो. म्हटलं कोंबड्या सोडल्या त्याच्यामुळं चाल देतो फेकून आता. राजहंसनी केला भो सकाळचा नाश्ता, चपात्या आणल्यात. चला चला या या या, जरा खा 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 खा. बाबा आवरलं का? आपल्याला खाली जायचंय, खड्डं घ्यायचं, कुठं घ्यायचं, काय घ्यायचं, केव्हा घ्यायचं.
चल ना लगेच.
हा चहा घेतल्यावर जाऊ. खड्डं घ्यायचं, कुठं घ्यायचं, कशाला घ्यायचं, कम घ्यायचं
खड्ड परत उदक ते जाता जातानी थोडं हे बी न्यावं लागेल दगड.
काय नाही. मग ते दगड तर आपण कुठून एक एक गाडीत भरले का तिथं जाऊन तिथून फक्त टाकीन मग मी गमिल्यातून. फक्त मला आहे ना खड्डा कुठं घ्यायचं ते बघ, कारण की त्याचं आहे ना.
चल बरं लगेच चल.
नाही चहा घेतल्यावर जाऊ.
बरं लगेच.
कधी कधी ते ना काय सोलरचं आहे ना ते, हे मोठं आहे आपलं एका स्टँडवर आहे ना. काही काही याचे आहे ना ते दोन दोन प्लेट एका एका स्टँडवर येतात, आपले ना एका स्टँडवर सहा प्लेट आहेत. त्याच्यामुळे आहे ना ते बघायचंय की बाबा नेमकी कुठं बसवायचं आपल्याला. हे मोकळी जागा तिथं बसतं का नाही बघायचं आहे की नाही. बंटी बंटी मस्त बसले आता. थांब थांब थांब, डोळ्याला काय डोळ्यात चिपडे तरी काढायची बंटे.
बस बस बस. चला भाऊ, आता आलोय आपण खड्डा घ्यायला. या इथं खड्डा घ्यायचं आहे आता बा, घेऊ साईडला. आणि त्या तिथं घ्यायचं होतं पण तिथं काय बसा ना ते. आणि इथं पाणी साचलं की त्याची आर्थिंग बिर्थिंग उतरली का अजून कुठं ना, आणि ते झाडाचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे मग इथं घेतलंय. छोटंच करा बाबा, बारीक ते गोल पाईप जाईन असा, इतकं नको, एवढं जास्त करा.
तेवढं तेवढंच तेवढंच करतो.
हम्म ते आपलं दगड ते जास्त टाकावं लागते आणि त्यात बाकी काय नाही.
दगड आता ते टाकावंच लाग
तसं सिमेंट टाकणारच आहे आपण थोडं दगड नाही, दगडात बी टाकायचं खाली.
टाकावंच लागेल असं इथं आलं का
इथं सगळी मातीची ना, खडक थोडी खाली, सगळं मातीची ती.
नाही दगड घेऊन आपण आता.
दगड आणू आपण घरी, मारण्याचे पडलेत. खड्ड खांता खांता पाणी लागलं रे भाऊ आम्हाला. चला टाका मोटर, घ्या उपसून बरं टपा, काय असेल ते घ्या उपसून टपाटपाचा
हा नाही नाही
सगळा. बस झाला, तेवढंच घ्यायचं आपल्याला आता. खाली आहे ना सगळा असं तळ लागलेले, खडक लागला एकदम प्रॉपर मध्ये.
हा मग ते उघडा करणं करणं मग ते पाण्याचं ते नंतर बघता येईल.
आता चला धरा
नाही मी ती तूच ते तेवढ्या जागेत तेवढं तू मला तिकडून यायला आणि हे व्हायला ते झालं माझं तिथे.
Pure material.
हा काय दोन तीन प्लेटा निघत्या. चल
पण तुम्हाला तर म्हणलं मी पाणी लागलंय आता आपल्याला.
पाणी लई लागलंय आता, इतकं झालं इतकं.
चला चला, ते वरीन पाणी अर्धा खड्डा भरेन ते आता.
अय मग ते बादली आणावं लागेल बरं का.
हो हा, आपण काढून घेऊ ते पाणी. ते येतोय तर खरी, आधी बघू तो कधी येतोय. अजून त्याचा फोन नाही काय नाही, उद्या येतो का आज येतोय.
अरे भाऊ आपलं इथलं रेडी करून ठेवायचं, मग नंतर ते आला का मग करू काय कर.
आता थोड्या वेळाने आपल्याला दगड बिगडं आणून ठेवावं लागते आणि ट्रॉलीतून भरून आणू इकडं, ट्रॉलीत भरून आणू इथं, मग इथून गमिल्याने होईन मी मग.
हा आता कसं हा नाही नाही या या इथे इकडं आणायची इथं इथं
हा तिथं खड्ड्यातून येईन का ते गबाळातून, कस काय येईन
नाही येईल ना पुढं आलं का मग या इथून या कडी कडीन जरी आलं तरी जमन ना.
काय?
नको
इकडं वावरात ट्रॉली घुसन, इथं माणूस फसू राहिला आणि ट्रॉली घालायचं म्हणते बाबा, अवघडच आहे बाबा.
नाही नाही चाली नाही घालायची तिकडं ते वाटाला ठेवून तिथून आणू ना मग.
ट्रॅक्टर. हा चला आता झालं, आता फक्त आता सिमेंट आणि ते आत्ताच नाही आणायचं पावसाचं बिवसाचं ते आले का.
सिमेंट नाही आणायचं आता, हवा परका वाळू खडी आणि दगड हे तीन गोष्टी आणून ठेवायच्या.
हम्म दगड आणे आणून ठेवायचं. हाय वाळू आहे, खडी खडी बी आहे, दगड बी आहेत सगळे आपल्याकडे.
चल
चला कुणाला दाखवून घेऊ ना, हाय का नाही बंटे?
खडी कुठे आहे?
चल चल बंटे, आज झालं आपलं. चला उठा उठा, चला मॅडम, मॅडम झोपल्यात. चला चिल्लर पार्टी.
सोडू का बाबा? सोडतो म्हणलं, मोजून सोडू. दोन तीन चार पाच सहा सात आठ तीस एकोणतीस तीस एकतीस आणि बदकाचे दोन. ओके, पॅक करून ठेवतो नीट. चांगलेच ताणले होते गाड्या, सगळे पाण्यावर तुटून पडलेत आता. आता बाबांनी गुळाचं पाणी ठेवलं, हे दिसत तरी का पाण्याचं ताट काही इतके बदकच पेतेत का? पेतय पेतय.
सगळे पेत येत ते. अरे हो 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 हो. इकडे या पटेल.
उठा शेठ उठा. ते तिकडे एक बसलंय, त्याला एक घ्या. मशीन बंद करा ना, मशीन बंद करा. ते इकडून इकडून खाली वाडा, ते खाली खाली खालच्या घालजा, ते ते दांडी खाली वाडा वाडा खाली. ओके चला, आता खडी घेतली आहे,
अरे वा, हे लय भारी काम केलं म्हणून म्हणलो.
<laughs> खडी घेतली आता. आता वाळू काय कोणीच घ्यायची का?
हा, गोणी थोडी घ्यायची वर चोपडं करायला फक्त.
किती घ्यायची? हा नाही नाही, आत बी टाकायची आपल्याला वाळू, त्याच्या हिशोबाने का. आत दगडात वाळू टाकायची, फाउंडेशन मजबूतच करून टाकायचं, कारण की वलं आहे.
बर याच्यात होता
कोयता याच्यातच आहे. थांबा, खोऱ्याने भरू ना. गोणीच पडली भो खाली. येईन का टाकता? आज तिथं फाटली पुरी, त्या टाकून तिथंच. ओके, काय वजन भरलंय भो. इथं दगड आहे, इथं वाळू आहे, इथं खडी आहे. चला भाऊ, आता हे सगळं त्या तिकडे नेऊन टाकायचंय या केळीपाशी.
इथं ठेवी आणि तिकडून मग नंतर नेऊ.
मी आहे ना हे वाळून येतो आधी दोन कट्टे, मग दगड आहे ना तुम्ही गमिल्यात द्या मला भरून, इथं भरून ठेवा, मग मी नेईन. तुम्ही काय ना घेऊ आता, बरोबर नेतो मी हळूहळू हळूहळू जाऊन देतो. काय चकरा होत्या तेवढे होत्या ना आता. चला चला भाऊ, शेवटचं एक गमिला राहिलंय फक्त आता खडीचं, बाकी सगळं सामान गेलंय. बघा पाय इतकं जाऊ राहिले आजूबाजू, पाऊस पडलो डायरेक्ट इतके, डायरेक्ट एवढा पाय खड्ड्यात. वाळू पण आली त्यात मिक्स होऊन खडीत. ओके, सगळं सामान आलं आता.
झांज उतरली आता बाहेर. चला घरी आता. अरे बापरे, हो कोकडा पडला काय? चल फवारा आणावं लागेल रोईच्यावर पहिला. आता मला वापस झालेले काम आहेत. पहिलं हे गवताला आहे ना, हे मारून घ्यायचं, मग फवारा आहेच, बरेच काम आहेत. चल झालं का? हा हे लावायचं दरवाजा कुठं लावायचं? हा मध्ये लावायचं का?
नाही, नुसतं ठेवून दे. हा बस. हां, दे वरून टाकून घे तसं, बस. ओके.
हे पडणार नाही.
हां.
ओके झालं आता. लाल दाबायचं टारकाने येतान नाही पडत. गोल्या सरक रे सरक, बाबा येऊ राहील सरक. लाल दाबा, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. याय शाबास, हळू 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 येऊ द्या. गोल्या सरक, दाबा जोरात. वळवा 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 वळवा, दाबा दाबा, जाऊ द्या जाऊ द्या. <laughs> घाबरतात का चला, राहू द्या, दमन जाऊ द्या दात. जाऊ रे तू चल. लगेच चालली तिकडे, कुठे चालली? ऐ ऐ इकडे चल, चाल इकडे. लतवर आत. एवढं काय घाबरायचं त्याच्यात, कुठं पडणार आहे तुम्ही?
अरे मुंडीच्या काट्यात पडला असता.
<laughs> असं कसं? चल रे इकडे.
एवढी वाळू टाकू का लगेच त्याच्यात?
आता नाही, आता न जावा नुसतं.
टाकून चल याच्यात.
बर बर. कोंबड्या सोडल्यात बाहेर, कशी माती घेऊन राहिलेत अंगावर. वापा आहेत म्हणून घेऊ त्या काय, कशा माती अंगावर घेतात.
हा हा. काय रे दादा, कशाला घेशील?
काय झालं, फाटकी का? अरे देवा, आपल्याला आहे ना अजून न्यायची वाळून. ते सगळं फाउंडेशनच आपल्याला खडीन वाळू करायची, बारीक दगडाच करायचं, मोठे दगड नाही टाकायचे.
घे.
त्याच्यामुळे आता ही वाळू न्यायची होती. बाबाला गोणी दिली तर पुरी फाटकीच गोणी आहे. चल जाऊन दे इथं असं नाही कधी. ही बरा हिच्यात हिच्यात भरून चला. एक गेली का? बसल्या मॅडम, ही कम जाय ना. जाय तुझ्या अंड्यावर, मार उडी. इकडे आहे तुझे अंडे, बस बस अंड्यावर
लहान कुठे टाकले?
बशील बरोबर.
हा.
आज गणपती विसर्जनची फुल गर्दी झालेली आहे भाऊ खालच्या पुलावर. वरच्या पुलावर नाही एवढे गणपती, पण खालच्या पुलावर फुल गर्दी झालेली आहे. हो का तिकडं फुल पाणी पाहिजे होतं, इथूनच बुडवले असते. गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.